मिरजेत दहशत माजवण्यासाठी सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी तलवार बाळगणाऱ्या अल्पवयीन बालकाकडून तलवार जप्त सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी तलवार आणून दहशत माजवण्यासाठी त्याचा वापर करण्यासाठी तलवार आणलेल्या एका अल्पवयीन बालकास महात्मा गांधीचं पोलिसांनी ताब्यात घेतला आहे महात्मा गांधी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मिरज रेल्वे जंक्शन जवळ एक तरुण हातात दहा शस्त्र घेऊन थांबला असल्याची माहिती मिळाली पोलिसांनी लागलीच छापा टाकत त्या तरुणास ताब्यात घेतले त्याची माहिती घेतली असता तो तरुण अल्पवयीन निघाला त्याच्याकडून तलवारीसारखे दिसणारे धारदार हत्यार पोलिसांनी ताब्यात घेतले सदरचे हत्यार त्याने दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी बाळगले असल्याची माहिती दिली सदरची कारवाई महात्मा पोलीस ठाण्याचे प्रभारी साहेब पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव कलगुटकर सुदर्शन वाघमोडे नाणासाहेब चंदन शिबे राहुल क्षेपसागर बसवराज कुंदगोळ अमोल तोडकर यांनी केली आहे सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप गुगे साहेब अप्पर पोलीस अधीक्षका मान्य कल्पना मॅडम तसेच मिरज उपविभागाचे उपभोगीय पोलीस अधिकारी माननीय प्रणिल सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमानावर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वे वे वारंवार सूचित करण्यात आले होते त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डी बी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इस्मास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशतवादच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई कायदेशीर कारवाई केलेली आहे सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी दहशतवाजवून इत्यादी करता अशा प्रकारे कुणी हत्यारांचं जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल अशी जर कुठली माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल त्यांनी तात्काळ महात्मा पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल एकशे बारावर कॉल करून याबाबत माहिती द्यावी आम्ही तत्परतेने सदर इस्मानवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे जय हिंद